नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हलव्याचं कालवण. तर रेसिपीला स्टार्ट करूया. आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर मिश्रणातल्या भांड्यातला जो छोटा चमचा असतो त्यांनी छोटा चमचा दोन हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक छोटा चमचा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे घरगुती लाल मसाला. घरगुती लाल मसाला दोन चमचे टाकलेला आहे. त्याच्यानंतर दोन चमचे साधारण मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये दोन साधारण पळी तेल टाकायचं आहे आणि त्या तेल तापलं की त्यात थोडंसं थोडा म्हणजे थोडा जास्त टाकायचा आहे, जरा लसूण टाकायचं आहे, कारण ही व्हिडिओ स्किप झाली, डायरेक्ट फोडणीला देताना चालू झालेलं आहे, सॉरी. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. साधारण एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक वाटी चिंचेचा कोळ टाकायचा आहे. चिंचेचा कोळ टाकून झालं की आपण साधारण अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. जसं आपल्याला जितका रस्सा पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी टाकायचं. पाणी टाकून झाल्यानंतर दहा मिनटे साधारण शिजायला द्यायचं. साधारण दहा मिनटे लागतात. तर दहा मिनटं साधारण झालेलं आहे, त्याला उकळी आलेली आहे कालवणाला. आता वरून कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून झाली की साधारण दोन तीन किंवा पाच मिनटं गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर पाच मिनटं साधारण ठेवायचं. तर कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तर ताट वाढायला घेऊया.
आम्ही जेव्हा थोडी छोटी होती तेव्हा श्रेयस एकटा स्टेजवर येऊन बारा डान्स करायचा. हा? बोल.
अशा प्रकारे आपला कालवण रेडी झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, subscribe. Thank you.